या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करत आहे. तर शेतकरी मित्र, आपल्या चॅनलला आपण जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला तत्पूर्वी सबस्क्राईब करा आणि आपला व्हिडिओ जर योग्य वाटला तर आपल्या व्हिडिओला फॉरवर्ड करा. शेतकरी मित्र, आज 29 तारीख, 29 तारखेला आज सोलापूरचा काही भाग, तसेच अक्कलकोट या भागामध्ये सर्वसाधारण पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तसेच बार्शी, धाराशिव या ठिकाणी देखील आज 29 तारखेला चांगला सर्वसाधारण पावसाचा अंदाज आहे. तर लातूर प्रॉपर लातूरला साधारण पावसाचा सरी येण्याचा अंदाज आहे. निलंगा, उदगीर या ठिकाणी चांगला जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तसेच इकडे पाहिला असता गंगाखेड, नांदेड या भागामध्ये देखील चांगला जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे. आणि बीडला देखील काही थोड्याफार प्रमाणात पाऊस पडण्याचा अंदाज आहे 29 तारखेला 5:30च्या टायमाला. केज तसेच जामखेड या भागामध्ये सर्वसाधारण पावसाच्या सरी पडण्याचा अंदाज आहे 29 तारखेला 5:30च्या टायमाला. आणि इकडं पाहिला असता नांदेड, गंगाखेड, परभणी, हिंगोली, जिंतूर, सेलू या ठिकाणी देखील सर्वसाधारण पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तसेच पुसद, माहूरगड या ठिकाणी देखील सर्वसाधारण पाऊस पडण्याचा अंदाज आहे. आणि इकडं पाहिलं असता पुसद, दारव्हा, कारंजा या ठिकाणी देखील सर्वसाधारण पाऊस पडणार आहे. आणि खामगाव, वाशिम या दोन्हीच्या मध्यभागी थोडाफार सर्वसाधारण पावसाच्या सरी येण्याचा अंदाज आहे. तसेच जालना, माजलगाव, सेलू, जिंतूर या भागामध्ये देखील सर्वसाधारण पावसाच्या सरी 29 तारखेला 5:30च्या टायमाला येणार आहे. जालन्याचा काय भाग म्हणजे अंबड या ठिकाणी सर्वसाधारण पाऊस होणार आहे. गेवराईला साधारण पावसाच्या सरी येण्याचा अंदाज आहे. तसेच शिर्डी, वैजापूर या ठिकाणी देखील साधारण सरी पडण्याचा अंदाज आहे. शेतकरी मित्र, हा 29 तारखेचा अंदाज आहे. आणि जळगाव, चोपडा, अमळनेर चोपडा याच्या मध्यभागी सर्वसाधारण पावसाच्या सरी पडण्याचा अंदाज आहे. तसेच इकडे पाहिला असता नंदुरबार या ठिकाणी देखील वरच्या साईडला सर्वसाधारण सरी पडण्याचा अंदाज आहे. आणि तसेच इकडे पाहिला असता नाशिक, पालघर, मुंबई, वसई या ठिकाणी जोरदार अशा पावसाच्या सरी पडणार आहेत. नाशिक, पालघर, मुंबई, नवी मुंबई, पुणे या भागामध्ये चांगल्या जोरदार पावसाच्या सरी पडत राहणार आहेत. कंटिन्यू सरी नाशिक, पालघर, मुंबई, नवी मुंबई या ठिकाणी पडत राहणार आहेत उद्या 5:30च्या टायमाला. तसेच दापोली, सातारा, चिपळूण, कराड या भागामध्ये जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे. तसेच कोल्हापूर, रत्नागिरी, निपाणी या भागामध्ये चांगला जोरदार 29 तारखेला 5:30च्या टायमाला पाऊस राहण्याचा अंदाज आहे. तरी पाहिला असता शेतकरी मित्र, अमरावती, अकोला, खंडवा, जळगाव, नंदुरबार, मालेगाव या ठिकाणी चांगला जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे 29 तारखेला. तसेच नाशिक, पालघर, मुंबई, पुणे, दापोली, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर या ठिकाणी 29 तारखेला चांगला जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे. तर शेतकरी मित्र, हा 29 तारखेला एकदम जोरदार ते अतिजोरदार पाऊस आहे या ठिकाणी. आणि पाहिला असता 29 तारखेला मालेगाव, जळगाव या नंदुरबार या ठिकाणी होणार आहे 29 तारखेला. आणि हाच पाऊस शेतकरी मित्र 30 तारखेला पाहिला असता 30 तारखेला जवळजवळ सर्वसाधारण पावसाचा अंदाज आहे 30 तारखेला, कारण 30 तारखेला पावसाचे प्रमाण हे कमी होत आहे. तर 30 तारखेला शेतकरी म्हणून नाशिक, पालघर, मुंबई, पुणे, दापोली, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर, सांगली या भागामध्ये सर्वसाधारण पाऊस पडणार आहे. 4 ते 5 मिली पावसाचा अंदाज आहे. आणि 30 तारखेलाच जवळजवळ जळगाव, खंडवा, अकोला, लोणार, पुसद, संभाजीनगर, बीड, तसेच लातूर, सोलापूर, धाराशिव, तुळजापूर, अक्कलकोट या भागामध्ये 30 तारखेला 5च्या टायमाला 1 ते 2 मिली पाऊस पडण्याचा अंदाज आहे. म्हणजे चांगल्या जोरदार सरी पावसाच्या येण्याचा अंदाज आहे. आणि इकडे पाहिलं असता विदर्भ साईडला 30 तारखेला पावसाचे प्रमाण हे कमी राहणार आहे. आणि इतर जिल्ह्यांमध्ये वातावरण हे पूर्ण ढगाळ राहणार आहे. आणि ढगाळ राहून काही ठिकाणी नॉर्मल पावसाच्या सरी एखाद्या ठिकाणी पडणार आहेत. परंतु हे 30 तारखेलाच पाहिलं असता जळगाव, अकोला, पुसद, लोणार, संभाजीनगर, जालना, बीड, सोलापूर, तुळजापूर या ठिकाणी चांगला जोरदार असा पाऊस च्या सरी पडणार आहेत. आणि इकडं सांगली, सातारा, कोल्हापूर या ठिकाणी चांगल्या जोरदार अशा सरी पावसाच्या पडत राहणार आहेत. 1 ते 2, 3, 4, 5 मिनिटच्या आसपास पडत राहणार आहे. तर शेतकरी मित्र, आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. आपला व्हिडिओ योग्य वाटला तर प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत आपला व्हिडिओ फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.